7 दशलक्ष एकरापेक्षा जास्त शेती जमीन अतिवृष्टीच्या पाण्याखाली बुडाली आहे. या पावसाने केवळ शेती संपली नाही, तर सुपीक मातीचा वरचा थर देखील वाहून गेला आहे. बीडमधील एक शेतकरी आहेत ज्यांचं नाव आहे दीपक गुंडेकर. ते म्हणतात की आमच्या 5 एकर शेतीतला जो वरचा थर आहे तोच वाहून गेला आहे, त्यामुळे भविष्यातील रब्बी हंगामासाठी जमीनच नष्ट झाली आहे.
Worse was the sudden, intense bursts that damaged crops instead of nourishing them. The toll has been severe. At least 52 people dead, over 1,000 livestock lost, and more than 2,000 houses damaged. Nearly 4,000 villages.
देशभरातील मातीचे आरोग्य फार बिकट अवस्थेमध्ये आहे. सरकारी अभ्यासानुसार भारतातील अंदाजे 146.8 मिलियन हेक्टर जमिनीपैकी तब्बल 30% माती जी आहे ती खराब अवस्थेमध्ये आहे. म्हणजे याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता की किती भयावह ही जी आहे ती परिस्थिती या मातीच्या संदर्भात आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. ग्रीन रिव्होल्युशनच्या काळात रासायनिक खते, कीटकनाशके आणि अति पाणी पुरवठ्याचा वापर वाढला, ज्यामुळे शेत जमिनीतील नैसर्गिक पोषक घटक कमी होऊन माती विषारी आणि सुपीकता मुक्त झाले. म्हणजे एकीकडे ग्रीन रिव्होल्युशन, नॉर्मन बोरलाग आणि त्या संदर्भात आपण MS Swaminathan यांचा जो रेफरन्स घेतो, एका अर्थानं देशाला अन्नधान्याची कमतरता होती, परंतु एकीकडे याचा अतिरेक वापर झाल्यामुळे जी आहे ती मातीची सुपीकता जी आहे ती नष्ट होत आहे. असं म्हटलं जाते की महाराष्ट्राची जी माती आहे तिचा पंजाब व्हायला, बठिंडा व्हायला जास्त वेळ लागणार नाही. याचा अर्थ तिकडच्या जमिनी इतक्या क्षारपड आहेत की त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या तुम्ही लागवड करू शकत नाही आणि जर लागवड केली तर व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये फळ मिळत नाही, ज्यामुळे जमिनीतील जो आहे तो नैसर्गिक पोषक घटक कमी होऊन माती विषारी आणि सुपीकता मुक्त झाली. यामुळे पाणी आणि माती दोन्ही संकटात आले आहेत. भारताला जगभरातील केवळ 2.4% जमीन लाभलेली आहे आणि याच्यामध्ये 18% लोकसंख्येचा अन्नाचा पुरवठा हा जो आहे तो भारताला करावा लागतो आणि अन्न सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून भारत यामध्ये खूप मागे आहे. सरकारने 2015 मध्ये Soil Health Card योजना सुरू केली असून आतापर्यंत 25 कोटीहून अधिक जे शेतकरी आहेत त्यांनी आपल्या मातीची तपासणी केलेली आहे आणि निदान अहवाल आणि खत शिफारस देखील त्यांना करण्यात आले आहेत. तरीही अनेक शेतकरी या योजनेची माहिती नसल्यामुळे किंवा मिळालेल्या सॉइल हेल्थ कार्डचा जो आहे तो अंमल न केल्यामुळे मातीची खरी स्थिती लक्षात येत नाही. सॉइल टेस्टिंग म्हणजे जमिनीची टेस्ट, त्यातील pH, nitrogen, phosphorus, potassium, सूक्ष्म घटक, सेंद्रिय पदार्थ इत्यादींचे प्रमाण मोजणे होय. यावरून योग्य खत वापर करून मातीची उत्पादकता टिकवण्याचा मार्ग शोधता येतो. आणि हे जे आहे, जे माती परीक्षण आहे ते खूप गरजेचं या ठिकाणी आहे. पारंपरिक जी शेती म्हणतो आपण, जी ट्रॅडिशनल फार्मिंग ज्याला म्हणतो, वर्षानुवर्ष आपण ती अवलंबत आलेलो आहोत. आणि त्या पद्धतीमध्ये बऱ्याचदा आपण काय करतो की कचऱ्याचे ढीग जाळतो, ऊसाचं पाचट वगैरे आपण त्याच्यामध्ये जाळत असतो किंवा इतर ज्या काही काड्या वगैरे निघाल्या असतील शेतातल्या तर त्या जाळत असतो. याचं दुसरं उदाहरण जर सांगायचं झालं तर या पारंपरिक शेतीमध्ये जो कचऱ्याचा ढीग जो जाळलेला आहे त्याच्या भोवती झालेल्या अभ्यासातनं दिसून आलं की माती विषारी झाली. ढिगाऱ्याच्या साचलेल्या द्रव्यामुळे जमिनीचे गुणधर्म बदलून गेले आहेत. दूषित मातीमध्ये पारंपरिक जमिनीपेक्षा बारीक कणांचे जे प्रमाण आहे तो जास्त दिसून आला. याचाच अर्थ तिचं लिचिंगचं प्रमाण जे आहे, ज्याला लिच आउट आपण म्हणतो किंवा निचरा होणं म्हणतो, तर ते कमी प्रमाणात झालेलं आहे. आणि हे जे आहे ते जमिनीच्या खोलवर पसरून हे जे विषारी घटक आहेत, त्यांचे जे गुणधर्म आहेत ते जमिनीच्या खालच्या थरापर्यंत पोहोचलेले आहेत. अर्थात अशा मातीमध्ये पाणीही सहज गाळून जात नसते आणि सुपीकताही कमी होत असते. याचबरोबर महाराष्ट्रातील अकोले आणि नंदुरबार भागातही अभ्यासाअंती अनेक जागांवर जमिनीपासून मिळणाऱ्या पोषक द्रव्यांची कमतरता आढळलेली आहे. अकोले भागातील जमिनीतील सेंद्रिय कार्ब प्रमाण, ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन असं म्हणतो, केवळ 0.16 ते 0.84 इतके असून अनेक जागी अत्यंत निम्न असलेल्या जमिनीतील सुपीक घटक पातळ झाल्याचे आढळले. तशाच प्रकारे बहुतेक साइट्सवर लोखंड, झिंक, गंधक, लोखंड याचा अर्थ आयर्न, आयर्न असेल, झिंक असेल, गंधक असेल यांच्यासारख्या महत्वाच्या सूक्ष्म पोषक द्रव्यांची कमतरता होती. हे संकेत स्पष्ट करतात की जमिनीची जी परीक्षण आहे, जी सॉइल टेस्टिंग आहे व पोषक द्रव्य व्यवस्थापनात जे आहेत ते आणणं येत्या काळात खूप गरजेचं आहे. एकीकडे आपण म्हणतो की AI न एवढा मोठा विकास केलेला आहे किंवा AI एवढा अपग्रेड होत आहे आणि एका अर्थानं शेतकरी त्या शेतीच्या क्षेत्रामध्ये खूप मागे आहे. जर पुढच्या येणाऱ्या काळात AI चा अवलंब शेतीमध्ये केला तर नक्कीच शेतकरी देखील भरघोस उत्पन्न मिळवू शकतो आणि महाराष्ट्राचा डंका भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये वाजवू शकतो. तर त्यासाठी बेसिक जे आहे ते म्हणजे आहे अन्न जे आहे, जे झाडांना जे जमिनीतनं मिळतं त्या अन्नाचा व्यवस्थित जो आहे त्याचं मॅनेजमेंट करणं आणि स्मार्ट फार्मिंग करणं हे आजच्या काळातल्या स्मार्ट शेतकऱ्याला गरजेचं आहे. शास्त्रज्ञांचा अंदाज आहे की हे संकट सामोरे जाण्यासाठी अनेक उपाय लागतील, ज्याच्यामध्ये सॉइल हेल्थ कार्डद्वारे मिळणारी माहिती मर्यादित आहे, म्हणून मोफत माती तपासणी कार्यक्रम अधिक प्रभावी करणं जे आहे ते गरजेचं आहे. खत वापर यांचा संतुलन साधायला पाहिजे, म्हणजे NPK किती प्रमाणात पाहिजे, जे ऑर्गॅनिक कार्बन ज्याला आपण म्हणतो त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, सॉइलची जी आहे ती इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ज्याला EC आपण म्हणतो ती किती प्रमाणात असायला पाहिजे, सॉइलचा pH कसा मेंटेन करायला पाहिजे. तर या सर्व गोष्टी एकमेकाशी रिलेटेड असून जर मातीचं आरोग्य छान असेल तर शेतीचं उत्पन्न नक्कीच 50 ते 60% वाढू शकतं, यात शंका नाही. तर पुढे शास्त्रज्ञ असं म्हणतात की खत वापर संतुलन साधून जैविक खते जसं की कंपोस्ट आहे, गोमूत्र, हरित खात वाढवावे. जिथे जमिनीतील क्षारता किंवा आम्लता ज्याला आपण pH म्हणतो तो असामान्य असेल तर त्या ठिकाणी योग्य दुरुस्ती करता योग्य साहित्य द्यावे. जमिनीच्या सुपीकतेसाठी त्या खोल थरात सेंद्रिय पदार्थ वाढवणे किंवा सीमेबाजा शेती ज्याला आपण कंटूर जे आहे कंटूर गार्डनिंग किंवा कंटूर फार्मिंग असं म्हणतो ते करणं गरजेचं आहे. मल्चिंग वापरणं गरजेचं आहे. पाणी साठवण्यासाठी छोटेखानी तळी बांधणे आणि झाडे लावणे यासारखे देखील जमीन संवर्धन करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या केल्या तर आपली माती वाचू शकते असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. नियमित सॉइल टेस्टिंग आणि शेतकऱ्यांमधील जनजागृतीमुळे खत वापर वेळेत आणि योग्य प्रमाणात करता येतील अशा पद्धतीने जमिनीचे दुर्दशापासून आपण जे आहे ते रक्षण करू शकतो आणि ते शक्य आहे. येती पिढी असं म्हटलं जातं की शाश्वत विकास किंवा शाश्वत शेती म्हणजे काय, तर आताच्या पिढीच्या गरजा भागून येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी ठेवणे, शिल्लक ठेवणे याला आपण शाश्वत शेती असं म्हणतो. पण येत्या काळात शाश्वत शेती शिल्लक राहील याची गॅरंटी आपण सांगू शकत नाही. येत्या पिढ्यांसाठी अन्न पुरवठा सुनिश्चित करायचा असल्यास जमिनीची काळजी घेणे आमचं कर्तव्य आहे. जमिनीची विकृती थांबवण्यासाठी शासकीय योजनांचा व शेतकऱ्यांचा समन्वय आवश्यक आहे. आजच या समस्येकडे गांभीर्याने पाहू, वैज्ञानिक सॉइल टेस्टिंगचा आधार घेऊ, मग भविष्यात सुरक्षित अन्न आपण उगवत राहू. धन्यवाद.